एका अत्यंत विचित्र घटनेमध्ये 5 जणांनी प्राण गमावले आहेत. धरणावदा गावात ही अत्यंत हृदयद्रावक घटना घडली. इथे विहिरीत पडलेल्या एका गायीच्या वासराला वाचवण्याच्या प्रयत्नात गावातील 5 तरुणांचा मृत्यू झालेला आहे. आता यांचा एका विचित्रपणामुळे मृत्यू झालेला आहे. काय घडलं पहा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. याबाबत मिळालेल्या अधिक माहितीनुसार धरणावदा गावात असलेल्या एका जुन्या विहिरीमध्ये मंगळवारी दुपारी गायीचं एक वासरू पडलं. विहिरीत वासरू पडल्याचं निदर्शनास आल्यानंतर लोकांनी या वासराला बाहेर काढण्यासंदर्भातील नियोजन सुरू केलं. या वासराला कसं बाहेर काढता येईल, त्यासाठी काय करावं लागेल याबद्दल तयारी सुरू असताना गावातील काही धाडसी तरुण एका पाठोपाठ एक विहिरीत उतरले. दरम्यान आपण या वासराला सहज बाहेर काढू असं या तरुणांना वाटले होते. मात्र नियतीच्या मनात भलतेच काहीतरी होते. मागील बऱ्याच काळापासून वापरात नसलेल्या आणि खूप जीर्ण अवस्थेत असलेल्या या विहिरीमध्ये विषारी वायू भरलेला होता. विहिरीमध्ये विषारी वायू असेल याची कल्पना या गावकऱ्यांना होती ना त्या विहिरीत उतरणाऱ्या तरुणांना होती. त्यामुळे विहिरीमध्ये खाली उतरले तरुण एका पाठोपाठ एक बेशुद्ध पडत गेले. असं काय होतंय हे कोणाला कळलं नाही. एका वासराला वाचवण्यासाठी तरुणांनी पुढाकार घेत विहिरीत उतरल्यानंतर पुढील काही वेळात तेथील परिस्थिती एवढ्या वेगाने बदलली. विहिरीच्या कटड्याजवळ बाहेर उभे असलेल्या लोकांना बुडणाऱ्या तरुणांच्या मदतीसाठीही काहीच करता आले नाही. वासराला वाचवायला गेलेले तरुण विहिरीत पडल्याची वार्ता संपूर्ण गावात वाऱ्याच्या वेगात पसरली. प्रशासनालाही याची माहिती देण्यात आली. पुरेसं ज्ञान नसल्याने या मुलांना प्राण गमवावा लागल्याने गावात हळहळ व्यक्त केली जात आहे. सर्व मयत हे 25 ते 30 वयोगटातील आहेत.